दिनांक जून तीस दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन कारंजा ग्रामीण येथे ग्राम काजळेश्वर येथील सरपंच यांनी माहिती दिली की काजळेश्वर येथील उमा नदीच्या पात्रात एका महिला नग्न अवस्थेत पडलेली आहे अशी माहिती दिल्याने आम्ही पोलीस निरीक्षक प्रवीण खंडारे व पोस्टाफ असे त्वरित घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता नदीपात्रातील महिला हिचे तोंड पूर्णपणे ठेचलेले होते. तिच्या चेहऱ्यावर दगडाने मारल्याच्या गंभीर जखमा दिसत होत्यावरून सदर अनोळखी महिलेची ओळख पटवून तिचे नाव कुमारी माया अनेश कोडापे वय वीस वर्ष राहणार काजळेश्वर असल्याचे निष्पन्न करण्यात आले. सदर मुलगी ही गतिमंद असून भीक मागत होती असे तिची बहिणीने माहिती दिली. मृतक कुमारी माया कोडापे हिचा कोणीतरी अज्ञात व्यक्तीने खून केला असल्याचे निष्पन्न झाल्याने फिर्यादी सौ. शारदा शंकर धुर्वे वय पस्तीस वर्ष राहणार काजळेश्वर यांनी दिलेल्या जबानी रिपोर्टवरून पो स्टे पोलीस स्टेशनला अप क्रमांक दोनशे बावीस छेद वीस हजार दोनशे पंचवीस कलम एक शून्य तीन एक दोन तीन आठ बी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस प्रमाणे अज्ञात आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्यातील घटनास्थळ हे काजळेश्वर गावापासून अंदाजे दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या उमा नदीच्या पुलाखालील पात्रातील असून त्या ठिकाणी कोणतीही लोकांची वस्ती किंवा प्रत्यक्षदर्शी पुरावा नसताना माननीय पोलीस अधीक्षक अनुज तारेसा, माननीय अपर पोलीस अधीक्षक लता फड मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी साहेब यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे व त्यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण खंडारे तसेच रामकृष्ण भाकडे, स्वप्नील चव्हाण, ग्रेड पोप मी धनराज पवार, अमोल मुंडे, छोटेबली पप्पूवाले, रवी वानखडे, सुमित जगताप, दीपक ढोबळे, रवी नागरे, सतीश जाधव, तुषार भोयर, प्रभू जुमडे, पोको अंकुश सोन्नर, अनिल मुंढे, पल्लवी मोटे असे मिळून घटनेपासून आजपावेतो अथक प्रयत्न करून आरोपीविषयी कोणतीही माहिती किंवा तांत्रिक पुरावा नसताना पारंपरिक कौशल्याचा वापर करून अवघ्या तीन दिवसाचे आत आरोपी अरबाज अली वल्द असलम अली वय बावीस वर्ष राहणार काजी प्लाट कामरगाव कारंजा यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने कलल कुमारी माया अनेश कोडापे हिचा दगडाने मारून खून केल्याची कबुली दिली. आरोपी अरबाज अली वल्द असलम अली वय बावीस वर्ष राहणार काजी प्लाट कामरगाव तालुक्यातील कारंजा तीन जून दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून पुढील तपास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी साहेब करीत आहे. प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार Karanja अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.